हॅलो फ्रेंड्स, तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्लाझो पॅन्टचं कटिंग आणि स्टिचिंग बघितलं. ते जर व्हिडिओ तुम्हाला मिळाले नसतील तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये चेक करा, तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर त्या दिवशी मी तुम्हाला प्लाझो पॅन्टचं जेव्हा ड्राफ्टिंग दाखवलं तेव्हा मी तुम्हाला दाखवलं असेल की हा जो आपला कापड आहे हा त्या प्लाझोवरचा कुर्तीचा कापड होता. मग ह्यापासून आपण Boatneck kurti बघणार आहोत. तर आता आपण ह्या कुर्तीचं ड्राफ्टिंग करायला सुरुवात करूया. तर कुर्तीसाठी लागणारी मेजरमेंट इकडे आहेत. पूर्ण उंची 43 आहे, छाती घेर 32 आहे, कंबर घेर 28, सीट घेर 19, सीट उंची 19 आहे, सीट घेर 34 आहे, बाही लांबी 15, दंड घेर 9.5, पुढचा गळा 3.5, मागचा गळा 2.5. या मेजरमेंट्स वरून आता आपण कुर्तीचं स्टिचिंग करूया. तर सगळ्यात पहिला हे जे कापड आहे त्याचे आपण उलट करून घडी घालून घेऊया. पूर्ण कापड ओपन करून घेतलंय, उलट करून कपड्याची घडी घालून घेते. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कधी पण ओपन साइड वरून आपण जे पण कटिंग करणार आहे ते करायचं. म्हणजे पूर्ण उंचीचं माप झाल्यानंतर ही जी फोल्डेड साइड असते ती आपल्याला अखंड मिळते, त्याच्यासाठी ओपन साइड वरूनच कपड्याची मापं टाकायची. हे दोन पदरी कापड आहे, 1 आणि 2 अशी दोन पदरी मी घडी घालून घेतलेली आहे. मग आता टॉपसाठी घडी किती किती इंचाची घालायची, तर त्याच्यासाठी बघा जे चेस्ट राऊंड आहे आणि सीट राऊंड आहे ते दोन्ही मापं बघायची. तर चेस्ट राऊंड आहे 32, 32 चा चौथा भाग केला तर येतो 8, 8 मध्ये 2 इंच वाढवले 10 येतं. आणि सीट राऊंड आहे 34, तर 34 चा चौथा भाग केला तर येतो 8.5, त्याच्यामध्ये 1 इंच वाढवला तर 9.5 येतं. मग 9.5 आणि 10 मध्ये कोणता भाग मोठा आहे, तर छाती घेरचा भाग मोठा आहे, म्हणून छाती घेरचा जो भाग आहे 10, तर त्यात अर्धा इंच वाढवून आपण ही फोल्ड घालायची आहे. म्हणजे मी 10.5ची फोल्ड घालून घेते, 10.5 ते 11 पर्यंत फोल्ड घातला तरी चालेल. आणि समजा आपल्याला खाली घेर जास्त हवा असेल तर मग हा फोल्ड थोडा मोठा ठेवायचा किंवा अखंड ठेवला तरी चालतो, आपल्या आवडीनुसार. आता मला खाली घेर जास्त हवाय त्यामुळे मी हा फोल्ड थोडा मोठा घेते.
घेर चेक करून घ्यायचा आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा. हा 14 इंच आहे, मी पूर्ण घेर घेते इथे. मला ए लाईन मध्ये कुर्ती शिवायची आहे, त्यासाठी जर तुम्हाला स्ट्रेट पाहिजे असेल तर मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. ए लाईन मध्ये घेर हवा आहे त्यामुळे मी हा पूर्णपणे फोल्ड करून घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला स्ट्रेट कुर्ती शिवायची असेल तर छाती घेरचा चौथा भाग अधिक 2 इंच जेवढं येतं त्यात 1 इंच वाढवायचं आणि हा फोल्ड घालायचा आहे तुम्हाला. तर कुर्तीचं आपण ड्राफ्टिंग करण्यासाठी सगळ्यात पहिला हे 4 लेयर्स असतात. इथे कापड कमी जास्त असण्याची शक्यता असते. हे बघा इथे सरळ दिसतंय, हे कापड कमी जास्त आहे, तर एक अर्धा इंच खाली घेऊन इथे एक लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे ही सगळे लेयर्स यायला पाहिजेत, 1 2 3 4. ही हे झालं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पूर्ण उंचीचं माप टाकायचं आहे. पूर्ण उंचीचं माप टाकण्यासाठी ही जी लाईन आहे इथे मी मेजर टेप ठेवते. पूर्ण उंची आपल्या टॉपची 43 इंच आहे, मग 43 मध्ये 1 इंच वाढवायचं आहे आपल्याला फोल्डिंगसाठी. अर्धा इंच फोल्डिंगला जातं आणि अर्धा इंच वरती येतं. पूर्ण उंचीची स्ट्रेट लाईन मी आखून घेते. ही झाली आपल्या टॉपची पूर्ण उंची. आता मी बोटनेकची कुर्ती शिवते, त्याच्यामुळे हे जे आहे हे शोल्डरच्या निम्मे प्लस हाफ इंच घ्यायचे आपल्याला. म्हणजे आपला जो शोल्डर टाकणार आहे त्याचं माप शोल्डरच्या निम्मे प्लस हाफ इंच. तर शोल्डरचं माप आहे 14, 14च्या निम्मे किती येतं तर 7 अधिक अर्धा इंच, 7 अधिक अर्धा इंच 7.5 आलं. मग जेवढा शोल्डर टाकलाय तेवढीच आपल्याला मुंडा खोली घ्यायची आहे. शोल्डर आपण 7.5 टाकला तर मुंडा खोली पण 7.5 घेणार. इथून पण मी 7.5 टाकून एक लाईन ड्रॉ करून घेते. सेम हेच माप मी पुन्हा खाली घेते. हे झालं आपलं शोल्डरचं आणि मुंडा खोलीचं माप. आता आपण ह्याच लाईनवर छाती घेरचं माप टाकणार आहोत. छाती घेर आहे 32, त्यामुळे 32चा चौथा भाग 8 अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. हे छाती घेर झालं. आता आपण आपल्याला कंबर उंची टाकायची आहे. कंबर उंची 14 असते, नॉर्मली सगळ्यांसाठी कंबर उंची 14च असते, आणि जर हायटेड कोण असेल तर त्यांची कंबर उंची 15 घ्यायची आहे. मग 14 वर मी एक लाईन ड्रॉ करून घेते पुन्हा.
ही झाली आपली कंबर उंचीची लाईन. आता ह्याच्यावर आपण कंबर घेरचं माप टाकायचंय. कंबर घेर आहे 28, मग 28चा चौथा भाग 7 अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. हे झालं कंबरचं माप. आता सीट उंची येणार, तर सीट उंची आहे माझी 19, तर 19 मी इथून सगळी मापं टाकताना उंचीची ह्याच लाईनवरून टाकायची आहेत. इथे मेजर टेप ठेवते, सीट उंची टाकली 19, ही लाईन उंचीची ड्रॉ करून घेते. त्यानंतर इथे सीट घेरचं माप, सीट घेर आहे 34, तर 34चा चौथा भाग 8.5. आता इथे 1च इंच वाढवायचं आहे कारण मी साईड कट असलेला टॉप शिवते. जर तुम्ही ए लाईन कुर्ती शिवत असाल तर इथे 2 इंच ठेवलात तरी चालेल, नाही ठेवलात 1 इंच ठेवलात तरी चालेल. पण इथे जर तुम्हाला साईड कट स्टिच करायचं आहे तर 1 पेक्षा जास्त तुम्ही वाढवायचं नाही, नाहीतर साईड कट तुमचा बरोबर येणार नाही. आता ह्या ज्या लाईन्स आहेत त्या मी जोडून घेते, आतल्या लाईन्स जोडून घेते आणि ह्या बाहेरच्या लाईन्स जोडून घेते. आता जर तुम्हाला स्ट्रेट कुर्ती शिवायची असेल तर बघा हे जेवढं माप आहे ना 9.5, तेवढंच तुम्ही इथे टाकू शकता 9.5, किंवा तुम्ही 10 पण टाकू शकतात आणि ही स्ट्रेट कुर्ती तुम्ही शिवू शकता. पण आता मला ह्या कुर्तीला घेर जास्त पाहिजे, त्यामुळे मी काय करणार तर हा पॉइंट आणि हा पॉइंट दोन्ही जोडून घेणार. जेवढा मला घेर हवा आहे तेवढा मी जोडून घेते. तर ही झाली माझी ए लाईन कुर्ती. आता आपला आर्म होलचा शेप द्यायचा राहिला आहे, मग त्यासाठी हा जो पॉइंट आहे काटकोन तयार झालाय तिथून 0.75 इंच वर घ्यायचंय. 0.75 इंच वर घेतलं की आता आर्म होलचा शेप द्यायचा आहे. हा झाला आपला बॅक आर्म होलचा शेप. आता फ्रंटचा शेप कसा द्यायचा, तर हे दोन्ही पॉइंट आहेत ना, हे दोन्ही पॉइंट मोजून घ्यायचे. किती आले 7.5, मग 7.5चा मध्य करायचा, किती आला 3.75. मग 3.75ला मार्क करायचं आणि हा जो मध्य आलाय तिथून आतमध्ये अर्धा इंच घ्यायचा आहे आणि आता हा आकार द्यायचा आहे. हा पॉइंट याच शेपमधून याला जोडायचा. तर हे झालंय आपलं कुर्तीचं ड्राफ्टिंग. आता ही Boatneck kurti आहे, तर बोटनेकचं माप पण मी इथेच दाखवते. जेव्हा आपण स्टिचिंग करणार तेव्हा मी तुम्हाला कॅनव्हास पेपरवर दाखवेन, पण आता इथेच दाखवते. आता आपल्याला शोल्डर पट्टी जेवढी हवी आहे, आता तुम्हाला समजा शोल्डर पट्टी 2 इंच हवी असेल तर तुम्ही इथे शोल्डर ठेवणार 2.5 इंच, कारण इथे 0.25 इंच आपलं शिवायला जाणार. तर आपल्याला शोल्डर पट्टी मला शोल्डर पट्टी 2 इंच हवी आहे, त्यामुळे मी इथे 2.5 इंच घेते. ही झाली आपली गळा रुंदी. बोटनेकच्या वेळेला आपण शोल्डर पट्टी मायनस करायची, उरणार ती गळा रुंदी येते आपली.
आणि पुढचा गळा ठेवलाय मी 3.5 आणि हा आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे आणि आता ह्याला बोटचा शेप द्यायचा आहे. हा झाला फ्रंट Boatneck. बॅक बोटनेकसाठी बॅक नेक आहे माझा 2.5, हा बॅक शेप. अशा प्रकारे आपलं कुर्तीचं ड्राफ्टिंग रेडी आहे. अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे हा जो इथे कोन आलाय, समजा तुम्ही डायरेक्ट असं शिवला तर हे कोन दिसतात स्टिच केल्यानंतर, मग त्याच्यासाठी काय करायचं आहे तर हा जो भाग आहे ना इथून थोडासा आपण योकचा आकार कसा देतो तसा कर्व शेप द्यायचा आहे. इथून 1 ते 1.25 इंच किंवा 2 इंच वर घेऊन थोडासा कर्व शेप देऊन असा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता हे अंतर 1 ते 1.25 इंच किंवा 1.5 इंच असेल, हे बघा 1.5 इंच आलाय, 1.5 इंच वर घ्या आणि आकार द्या. तुम्ही 2 इंचापर्यंत घेतलात तरी चालेल. तर आता आपण कटिंग करायला घेऊया. आपलं ड्राफ्टिंग पूर्ण झालेलं आहे. आता मी कटिंग करायला घेते. कटिंग करताना कोणती पण गोष्ट आपण जेव्हा कट करतो, जे आपल्याला जो भाग हवा असतो त्या भागावर हात ठेवायचा, इथे चेक करून घ्यायचं की घडीत कापड नीट आहे ना कटिंग करायच्या आधी, आणि त्याच्यानंतर कटिंग करायला स्टार्ट करायचंय. आता जेव्हा आपण हा भाग कट करतो तेव्हा आपल्याला पहिला जो कापायचा आहे तो बॅक आर्म होल कापायचा आहे. मग त्याच्यासाठी काय करणार, तर हा स्ट्रेट जो आकार आहे तो आपण इथे कट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर हा जो एक भाग आहे हा पूर्णपणे सेपरेट करायचा आहे आपल्याला. हा एक भाग पूर्णपणे सेपरेट करायचा आहे. हा मधला जो भाग आहे हा काढून घ्यायचा आहे आपल्याला साईडला. आणि पुन्हा ही जी फोल्ड आहे ही आहे तशी एकमेकांवर ठेवायची आहे. ही फोल्ड पुन्हा आहे तशी एकमेकांवर ठेवली. आता आपल्याला हा जो पुढचा आर्म होलचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे.
म्हणजे आपला हा फ्रंट आणि तो बॅक रेडी आहे. आता नेक मी इथे कापणार नाही आहे, नेक मी कॅनव्हास पेपरवर कसा कापायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. कॅनव्हास पेपरवर माप टाकण्यासाठी हे आपल्याला माहिती पाहिजे की ही गळा रुंदी किती आहे. तर इकडे गळा रुंदी 5 आली आहे, मग मी कॅनव्हास पेपरवर पण गळा रुंदी 5 ठेवणार आहे. दोन्ही भाग आपले टॉपचे तयार करून झालेत. आता आपण स्लीव्ज कट करायला घेऊया. आता हे जे उरलेलं कापड आहे यातून मी स्लीव्ज कट करून घेणार आहे. हे जे एक्स्ट्राचं होतं ते मी कापून टाकते, म्हणजे हे स्ट्रेट करून घेते. आता हे पूर्ण ओपन करून घेते मी. आता ही उभी डिझाईन आहे, समजा ह्यात जर बसत असतील तर असे स्लीव्ज काढायचे. इथे छाती घेचा चौथा भाग अधिक अर्धा इंच यायला पाहिजे. छाती घेचा चौथा भाग आलेला 8 अधिक अर्धा इंच म्हणजे 8.5. मग इथे माझं तर स्लीव्ज बसतोय 8.25 येतंय, म्हणजे होऊन जाईल 8.5. तर मी ह्या उभ्यामध्ये स्लीव्ज काढते. आणि समजा जर असा स्लीव्ज तुमचा बसत नसेल तर दुसरी मेथड काय, तर ही बघा, ही अशी फोल्ड घालायची आहे तुम्हाला. इथे छाती घेचा चौथा भाग अधिक अर्धा इंच म्हणजे हे 8.5, म्हणजे तुमचा हा इथे पूर्ण स्लीव्ज येऊन जाईल 16 पर्यंत. आता इथे 16.5 आहे म्हणजे 15.5 स्लीव्ज तुमचा पूर्ण येतोय. मी डिझाईन बघून असा स्लीव्ज करते उभा. स्लीव्ज कट करताना पण फोल्डिंग साईड असते ती आपल्याकडे ठेवायची आणि ओपन साईड असते ती बाहेर ठेवायची. आता स्लीव्ज ड्राफ्ट करण्यासाठी हे बघा इथे खालीवर आहे ना, मग मी पहिले एक लाईन आखून घेते आणि त्यानंतर बाही लांबी अधिक 1 इंच, बाही लांबी आहे 15 अधिक 1 इंच 16. मी सिंपल स्लीव्ज करते. त्याच्यानंतर बाही लांबी 15 आहे म्हणून इथे 3 इंच घेणार. लहान मोठी बाही लांबी असेल तर इथे कॅप हाईट किती घ्यायची त्यासाठी माझा स्लीव्हचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे माझ्या चॅनलवर, तो चेक करा, तुम्हाला मिळून जाईल.
मग इथे 8.5 घ्यायचं, छाती घेर 8 अधिक अर्धा इंच 8.5. मी इथे जेवढं येत आहे तेवढं घेते, 2 पॉईंटचा अंतर येतोय फक्त. त्यानंतर हे जेवढं पण येत आहे त्याचा मध्य काढायचा. मग मी 8.5चा मध्य काढते, इथून 4.25 टाकते आणि हा मध्य सरळ वरती जोडायचा आणि याचे समान 3 भाग करायचे. 2, जी आपण कॅप हाईट टाकली 3 इंच त्याचा मध्य केला, ही मध्याची लाईन सरळ वरती जोडली आणि या भागाचे समान 3 भाग केले. मग जो पहिला भाग आहे त्यातून आकार दिला मागच्या मुंड्याचा आणि दुसऱ्या भागातून आकार दिला पुढच्या मुंड्याचा. अशा प्रकारे आपण हाताचे आकार देऊन घ्यायचे. हे झाल्यानंतर इकडे दंडघेराच्या निम्मे अधिक 2 इंच, दंडघेर होता 9.5, मग 9.5च्या निम्मे येणार 4.75 अधिक 2 इंच शिलाई मार्जिन आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट बाहेरचा जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं स्लीव्हचं ड्राफ्टिंग पण तयार आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. हे जे कापड उरलंय ते आपल्याला नेकसाठी म्हणजे नेकला पलटवण्यासाठी यूज होईल. हा आकार कापताना बघा, पहिला हा जो वरचा आकार आहे तो कापून घ्यायचा आहे. हा कापून झाल्यानंतर हे स्लीव्ज असे ओपन करायचे. हे कट करताना नीट बघायचं, चांगल्या बाजूवर चांगली बाजू असली पाहिजे आणि त्यानंतरच हा आकार कट करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपलं स्लीव्हचं पण कटिंग रेडी आहे. आता कॅनव्हासवर नेक कसे कट करायचे ते बघूया. आता कॅनव्हासवर नेक कट करण्यासाठी सगळ्यात पहिलं जसं आपण कुर्तीला केलं, इथे खालीवर होतं त्यामुळे मी इथे लाईन आखून घेते. तर आता माझ्याकडे मोठा कॅनव्हास पेपर होता त्यामुळे मी हा फोल्ड किती इंचाचा मारला तर 5 इंच आपली गळा रुंदी आहे आणि इथे 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवायचं म्हणजे 5 अधिक 1.5 इंच एवढा हा फोल्ड मारून घ्यायचा आहे. मी हा अंदाजे मारून घेतलाय आता फोल्ड. आता घडीच्या साईडने 5 इंच गळा रुंदी टाकायची आहे आणि त्यानंतर जिथे लाईन होती तुमची तिथून तुमची पुढची गळा खोली टाकायची आहे. मी 3.5 घेतली आहे बोटनेकसाठी.
Boatneck असेल तर 4च्या बाहेर शक्यतो जाऊच नका, 4 पर्यंतच गळा खोली ठेवा. आता ह्या पॉइंट पासून बोट शेपचा आकार द्यायचा आहे आपल्याला. इथे आल्यानंतर थोडं स्ट्रेट यायला पाहिजे. ह्या पॉइंट पर्यंत आल्यावर इथे स्ट्रेट यायला पाहिजे. जर तुम्ही असा आकार दिलात तर तो व्ही होणार छोटासा, त्यामुळे इथे आल्यानंतर ही स्ट्रेट द्यायचंय. हा झालाय आपला Boatneck. तर त्याच्यानंतर गळ्याला मार्जिन ठेवायचं आहे 1.25 इंच, तुम्ही 1 इंच ठेवू शकता. 1.25 इंच मार्जिन ठेवून घेते मी इथे. तर हा झालाय आपला फ्रंट नेक. यानंतर बॅक नेक पण मी सरळ इथेच काढून घेते. जिथे मार्जिन संपते तिथेच मी एक लाईन ड्रॉ केली. गळा रुंदी 5 होती आणि मागचा गळा आहे माझा 2.5 इंच. पुन्हा एक क्रॉस लाईन आखून घेते आणि सेम मागच्या गळ्याचा आकार देऊन घेते. आणि तसंच 1.25 इंच मार्जिन देऊन इथे हा आकार द्यायचा आहे. तर हे झालं आपलं कॅनव्हासवर कटिंग नेकचं. आता हे आकार कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. सगळ्यात पहिला ही लाईन कट करून घेते, त्यानंतर हे मार्जिन. आता काय झालंय बघा, हा इथून आकार आलाय, पण इथून तर कसं आपण शिवून म्हणजे ड्रॉ करणार, आपल्याला कापायचं नाहीये. तर काय करायचंय, हा जो आकार आहे हा असा उलटा ठेवल्यानंतर इथे इझिली दिसून येतो लाईटवर. थोडासा डार्क करून घ्यायचा. हा थोडा डार्क केल्यानंतर हे असं पलटायचं. इथे बघा लाईटवर हा इझिली दिसून येतो, किंवा असा हातात पकडा. आता फ्लॅशमुळे दिसत नव्हता, जेव्हा तुम्ही हा असा लाईटवर पकडाल तेव्हा इझिली हा आकार दिसून येतो. मग हे बघा असं ड्रॉ करायचंय. हा अशा प्रकारे आपला ब्रॉड बोट शेप रेडी आहे. सेम त्याच पद्धतीने मी हे करून घेते. थोडंसं लाईटवर पकडायचं असं.
हे बघा, हा झाला आपला फ्रंट आणि हा झाला आपला बॅक. आता हे जे नेक झालेत आपले तर त्याला स्टिच करण्यासाठी त्याला मागे एक कव्हर लागेल, मग त्याच्यासाठी उरलेलं जे फॅब्रिक आहे ते घ्यायचे आपल्याला. हे माझं उरलेलं फॅब्रिक आहे, ह्या उरलेल्या फॅब्रिकवर हे नेक ठेवून घ्यायचे असे. हे बघा, आणि नेकच्या साईडने अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं. तर हे अर्धा इंच मार्जिन का, तर हे बघा हे असं फोल्ड करण्यासाठी इथून मार्जिन ठेवायची गरज नाही, फक्त साईडने अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे. त्याच प्रकारे हा नेक पण मी कट करून घेते. हे आपले नेक झालेत, स्लीव्ज आणि आपले दोन्ही पार्ट. तर अशा प्रकारे आपलं कुर्तीचं ड्राफ्टिंग आणि कटिंग करून झालेलं आहे. तर कुर्तीचं स्टिचिंग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. जर यात तुम्हाला काही समजलं नसेल तर मला नेक्स्ट तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे त्याची उत्तरं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. आणि तुम्हाला माझ्याकडून कोणकोणते पॅटर्न शिकायचे आहेत ते प्लीज मला कमेंट करून सांगा, तसं मला आयडिया येईल की नेक्स्ट पॅटर्न मी कोणता कटिंग आणि स्टिचिंगचा दाखवू. धन्यवाद. अजून एक, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही हे लाईक करा आणि खूप जणांपर्यंत शेअर करा. आणि माझं काही चुकत असेल किंवा तुम्हाला काही आवडत असेल किंवा नाही आवडत असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.